चालते पण चालते.
खुश खबर, खुश खबर, खुश खबर.
संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच सेवा घेऊन आले आहे Atul electronics sound system and G P S system Mirajgaon.
All in one tractor, pickup truck यांच्या एक्सेसरीज मिळण्याचे एकमेव ठिकाण अतुल साऊंड सिस्टिम अँड एक्सेसरीज मिरजगाव.
सर्व नामांकित कंपन्यांचे tractor Mahindra, Sonalika, Massey Ferguson, Swaraj, John Deere, New Holland, Farmtrac तसेच सर्व नामांकित कंपन्यांचे ट्रॅक्टरला जी पी एस बसवून मिळेल.
जी पी एसचे खास फायदे: आपल्या ट्रॅक्टरमधील डिझेल किती आहे ते समजणार.
आपण शेतात केलेले काम, गुंठा वाईज किती क्षेत्र काम केले ते मोबाईलवरच समजणार.
आपल्या ट्रॅक्टरचे लाईव्ह लोकेशन ऑल भारतात कोठे आहे ते आपल्या मोबाईलवर समजणार.
आपला ट्रॅक्टर किंवा जे सी बी किती खेपा केल्या ते मोबाईलवरच समजणार.
मागील सहा महिने आपल्या ट्रॅक्टरने काय काम केले तेही मोबाईलवर समजणार.
आपल्या ट्रॅक्टरचे इंजिन चालू आहे की बंद आहे तेही मोबाईलवरच समजणार.
आपला ट्रॅक्टर दिवसभरात किती किलोमीटर चालला आहे तेही मोबाईलवर समजणार.
आपला ट्रॅक्टर रोडने जात असल्यास तो कितीच्या स्पीडने चालत आहे तेही मोबाईलवर समजणार.
आपला ट्रॅक्टर कोणत्या गावामध्ये आहे तेही मोबाईलवर समजणार.
आपण आपल्या ट्रॅक्टरचे लोकेशन दुसऱ्या मित्रालाही शेअर करू शकतो.
आपला ट्रॅक्टर जर कारखान्यावर असेल तर तो कारखान्यावर आहे की रोडनी आहे का फडात आहे ते मोबाईलवरच समजणार.
अगी हौस मला ग मोठी मैना टोळीवाल्याला द्यायची. हौस मला मोठी मैना टोळीवाल्याला द्यायची. जावाई ट्रॅक्टरवर मैना पोळ्या घेवायाची. गाव गाव फिराया भेटल माझ्या पोरीला जावया बर. गाव गाव फिराया भेटल पोरीला जावाया बर. मला साखरेच पोत धाडतील, मला साखरेच पोत धाडतील, दोघ जाऊन कारखान्यावर.
आपला ट्रॅक्टर कोणत्या पेट्रोल पंपावर किंवा कोणत्या कारखान्यावर आहे हे घर बसल्याच ट्रॅक्टर मालकाला कळणार.
तर त्वरा करा, आजच आपल्या ट्रॅक्टर किंवा जे सी बीमध्ये जी पी एस बसवून घ्या.
डिव्हाइस इन्स्टॉलेशन करण्यासाठी घरपोच माणूस येईल, त्यासाठी संपर्क करा.
Atul electronic sound system and G P S system, Mirajgaon.
अधिक माहितीसाठी आमच्या कस्टमर केअरशी संपर्क साधा. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट पंचवीस अठ्ठेचाळीस तेवीस तसेच ब्याऐंशी झिरो आठ शहात्तर एक्क्याऐंशी एकोणसाठ.
पत्ता: बाजारतळ गेट समोर, पैठण बारामती हायवे, मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
शेतकरी दादा, शेतकरी दादा र, मोठला बैल दोन, तुझ शेती मळ्याच गाण मी गातोय आनंदान. तुझ शेती मळ्याच गाण मी गातोय आनंदान. हा.